नमस्कार, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, हे ट्विट बघा. याच्यामध्ये MP Dalit sarpanch denied a chair in Gram Sabha, told to bring one from home or stand. So much for equality and justice and Amritkal of New India under double engine sarkar in Madhya Pradesh. तर मध्य प्रदेशामध्ये ही घटना घडलेली आहे. सकाळमध्ये ही बातमी आहे. मध्य प्रदेशातल्या सतना जिल्ह्यातल्या अकौना ग्रामपंचायतीत हे झालेलं आहे आणि इथल्या ठाकूर समाज म्हणजे स्वतःला क्षत्रिय मानणारे हे नवक्षत्रिय आहेत, राजपूत. तिथं पहिल्यांदाच 28 वर्षाची श्रद्धा सिंह ही दलित महिला सरपंच झाली आणि तिच्यावर हा प्रसंग ओढवला. आणि यापूर्वी देखील महिला सरपंचाला ग्रामसभेत अपमानित करण्यात आलं होतं. स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्टला त्यांना झेंडा फडकवण्यापासून रोखण्यात आलं होतं आणि हा प्रकार जातीभेदातून झाला असल्याचं NDTVने म्हटलेलं आहे. तर सरपंच श्रद्धा सिंह यांनी स्वतः याच्याविषयी ग्रामविकास मंत्र्याला तक्रार केलेली आहे आणि हा भेदभाव झाल्याचं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की स्वातंत्र्यदिनी झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित झाला होता आणि GRनुसार झेंडावंदन हे सरपंचाच्या हस्ते झालं पाहिजे, परंतु तिथला जो ग्रामसेवक विजय प्रताप सिंह जो आहे, या सरकारी आदेशाबाबत श्रद्धा सिंह यांनी ग्रामसेवकला सांगितलं होतं, विजय प्रताप सिंहला. पण ती जेव्हा झेंडावंदनला सरपंच पोचली ही तरुणी, त्यावेळेला ग्रामपंचायत कार्यालयात ऑलरेडी उपसरपंच धर्मेंद्र सिंह याच्या हस्ते ते झेंडावंदन करून टाकलेलं होतं. तर ह्या जाणून बुजून हे केलं आहे आणि त्याच्याने आपला अपमान झाला आहे. आणि 2 दिवसांनी 17 ऑगस्टला ग्रामसभेत घडलेली माहिती अशी की इथे तिनं सरपंचानं बसण्यासाठी खुर्ची मागितली तर उपसरपंच आणि ग्रामसेवकाने त्यांना खुर्ची देण्यास नकार दिला. खुर्ची हवी असेल तर स्वतःहून घेऊन या किंवा मग खाली फरशीवर बसा किंवा उभ्याच राहा. तर हे प्रकार भारतात BJP सरकारमध्ये घडत आहेत, जेव्हा भाजपचे RSSचे लोक आणि वेगवेगळे हिंदू धर्मातले, सो कॉल्ड हिंदू धर्मातले, खरं तर ते ब्राह्मणी आहेत सगळे, हे गुरु बाबा हिंदूंनी एकत्र या, सगळ्या जातीपाती सोडा आणि एक व्हा, अशा प्रकारचा एक पॉलिटिकल अजेंडा चालवत आहेत. तर हे का चालवत आहेत? कारण जातीनिहाय जनगणनेची मागणी होते म्हणून त्याच्या विरोधामध्ये हिंदू हिंदू नावाने एक यायसाठी हे पॉलिटिकल एक अजेंडा चालवत आहेत.
तर ही परिस्थिती आहे महिलांची आणि दलित सरपंचांची. एवढंच नाही तर दलित आमदार आणि खासदारांची पण ही स्थिती आहे. अशाच प्रकारची त्यांना वागणूक दिली जाते, अशीच लाचारी त्यांच्या वाट्यावर येते. दलित आणि आदिवासीच नाही तर अगदी मराठा, OBC हे आमदार खासदारसुद्धा भाजपा राज्यामध्ये असेच लाचार म्हणून राहतात. बघा तुम्ही, कोणाचा काही आवाज उठतो का? शिवरायांची एवढी बदनामी केली जाते आहे तरी शिंदे गट, अजित पवार गट किंवा भाजपमधले जे OBC, Maratha, SC, ST आमदार खासदार आहेत हे एक चकार काढतात का? म्हणजे हे अक्षरशः गुलाम झालेले आहेत, पाय म्हणजे ते म्हणतात ना हाताखालचे मांजरं, तसे झालेले आहेत. आणि ही मात्र जी सरपंच आहे हिने आवाज उठवलेला आहे, हिने तक्रार केलेली आहे. तर ही जातीय मानसिकता जी मनुस्मृतीने लावलेली आहे, ब्राह्मणवादाने लावलेली आहे, ही किती खोलवर आहे की आज 21व्या शतकामध्ये जेव्हा मंगळावर चंद्रावर वसाहती बसवण्यासाठी चायना आणि US आणि रशियाचे प्रयत्न चालले, त्यावेळेला आपण आपल्याच समूहातले, मनुष्य समूहातले जे इतर लोक आहेत त्यांना तुच्छ आणि उच्च असं म्हणतो. मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. या व्हिडिओमध्ये हा शंकराचार्य जो आहे तो काय म्हणतो आहे त्याच्यावर तुम्ही थोडंसं लक्ष द्या. आणि तो सरपंच, तो जो शंकराचार्य जो आहे त्याचं ते वाक्य म्हणजे शॉकिंग स्टेटमेंट आहे त्याचं, ऐका.
में कुंठित हो जाती। पत्थर से लोहा उत्पन्न हो, क्षत्रियों की दाल सब जगह गल सकती है, एक जगह नहीं गल सकती ब्राह्मण, क्योंकि ब्राह्मण उनका पूर्वज है। कार्य की गति जो है सब जगह हो सकती है, अन्य जगह कारण में कुंठित हो जाती है। पत्थर से लोहा उत्पन्न होता है, लोहे का उपयोग पत्थर पे करोगे पत्थर भी चकना, लोहा भी चकनाचूर होगा। जल से अग्नि की उत्पत्ति होती है और जल।
तर हा जो शंकराचार्य आहे याचं म्हणणं आहे की क्षत्रिय जे आहेत ते आमच्याशी पंगा घेऊ शकत नाहीत, कारण क्षत्रिय हे ब्राह्मणांची उत्पत्ती आहेत. म्हणजे महाभारतात, रामायणात आणि वेगवेगळ्या पुराणांमध्ये क्षत्रियांची उत्पत्ती ज्या पद्धतीने दाखवलेली, 21 वेळा पृथ्वीनी क्षत्रिय करून क्षत्राण्यांनी मग ब्राह्मणांकडे, ब्राह्मण पुरुषांकडे जाऊन भीक मागितली की तुम्ही आमच्याशी संभोग करा, सेक्स करा आणि मग आम्हाला उत्पत्ती होईल. त्या पद्धतीच्या मान्यतेचा हा आज 21व्या शतकात हा माणूस जो आहे ब्राह्मण जातीचा आहे, हा ब्राह्मण धर्माचा आहे खरं तर, आणि तो क्षत्रियांना असा नीच दाखवतो आहे. आणि हेच क्षत्रिय खालचे जे OBC त्या गटातले खालचे म्हणजे ब्राह्मण सिस्टीममधले खालचे OBC, SC, ST यांना खालचं समजतात, परंतु यांचं स्वतःचंच स्थान जे आहे ते ब्राह्मण यंत्रणेमध्ये काय आहे तर ते ब्राह्मणांची अनौरस औलाद आहेत, अनैतिक संतान आहेत. म्हणजे त्यांच्या पूर्वज ज्या होत्या क्षत्राणी, त्यांनी ब्राह्मणांशी अनैतिक संबंध केले आणि त्यातून उत्पन्न झालेले आहेत, असं शंकराचार्य जो हायेस्ट गुरु असतो ब्राह्मण धर्मातला तो सांगतो आहे. तर हे याच्यातच धन्यता मानतात की आम्ही शूद्र किंवा SC ST यांच्यापेक्षा उच्च आहोत, म्हणून त्यांना त्याच्यामध्ये धन्यता वाटते. पण त्यांना हे लक्षात येत नाही की ह्याच यंत्रणेमध्ये त्यांच्यापेक्षा कोणीतरी उच्च आहे की ज्याची तुम्ही अनैतिक संतान आहात, या यंत्रणेवर जर तुमचा विश्वास असेल तर. तर हे जोपर्यंत यांचा हा भ्रमाचा भोपळा फुटणार नाही तोपर्यंत यांची प्रगती होणार नाही आणि हे दुसऱ्यांनाही सुखाने जगू देणार नाहीत. जोपर्यंत मनुवादातली ही विषमता, हा मनुवाद जोपर्यंत प्रत्येकाच्या डोक्यातून निघणार नाही तोपर्यंत भारत हा खऱ्या अर्थाने कधीही प्रगती करू शकणार नाही आणि कधीही भारतात शांतता येऊ शकणार नाही. प्रत्येकाला हे मनुवादी जो अजेंडा आहे, डोक्यामध्ये जर तुमची जात असेल, डोक्यामध्ये जर तुमचा धर्म असेल तर तो तुम्हाला काढावा लागेल, हा सांप्रदायिकतेचा धर्म. आणि तो जर तुमचा खरंच खरा अध्यात्माचा धर्म असेल, तुम्हाला मुक्तीकडे नेणारा, तर त्याचं पालन करावं लागेल आणि ते तुमच्या वैयक्तिक आयुष्यात घरात करावं लागेल. दुसऱ्याला सांगून किंवा दुसऱ्यावर लादून ते करणं बरोबर नाही. हे लक्षात जोपर्यंत येत नाही भारतीयांच्या, हिंदूंच्या, तोपर्यंत भारतात, हिंदुस्थानात शांती लाभणार नाही आणि खऱ्या अर्थाने प्रगती पण होणार नाही. हे मनुवादी असेच धर्माच्या नावाने, हिंदुत्वाच्या नावाने, संस्कृतीच्या नावाने, राष्ट्रवादाच्या नावाने उल्लू बनवत राहणार सगळ्यांना, राजपूतांना, OBCंना, SC ST सगळ्यांना. आणि हे ब्राह्मण बनिया राज असंच राहील. बनिया मंडळी जी आहे ती ज्याची सत्ता असते त्याच्यासोबत असतात, कारण त्यांच्याकडे आर्थिक रिसोर्सेस असतात, त्यामुळे त्यांना फार फरक पडत नाही काँग्रेस येवो की BJP येवो. BJP जास्त त्यांना चांगलं असतं, कारण संस्कृती, धर्म, सण साजरे याच्यामध्ये त्यांचा व्यवसाय चालतो. हे जोपर्यंत बाकीच्यांना समजणार नाही तोपर्यंत आपल्या देशामध्ये कुठल्याही दिवशी शांतता किंवा खऱ्या अर्थाने विकास होणार नाही. मग किती पण बाता मारू द्या मोदींना, कितीही त्यांना फेकूपणा करू द्या, कधीही हे शक्य नाही. हे काढावंच लागेल आपल्याला डोक्यातून, जात, धर्म याचं वर्चस्व. आणि जोपर्यंत हे जात नाही तोपर्यंत प्रत्येक सुज्ञ व्यक्ती, मग तुम्ही ब्राह्मण घरात जन्मलेले असा किंवा ठाकूर, क्षत्रिय, राजपूत घरात जन्मलेले असा, तुम्ही वैश्य असा, बनिया, किंवा तुम्ही OBC शूद्र असा किंवा SC ST असा, प्रत्येकाने या यंत्रणेविरोधात आवाज उठवायचा, याच्या विरोधात प्रत्येक वेळी बोलायचं. कोणी काहीही याच्यात चुकीचं केलं, अविवेकी केलं, कुठली घटना घडली की त्याच्या विरोधामध्ये बोलायचं आहे, समतेसाठी बोलायचं आहे. ही क्रांती जोपर्यंत देशामध्ये येणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य जे शिवरायांना अपेक्षित होतं ते येणार नाही. आपल्याला विषमतावादी रामराज्य नको, आपल्याला समतावादी हिंदवी स्वराज्य हवं आहे की ज्याच्यामध्ये कुठलाही पंथ, धर्म, जात, संप्रदाय, लिंग याच्यावरून भेदभाव होत नाही.
यांचं जे ब्राह्मणी रामराज्य आहे याच्यामध्ये पंथावरून, लिंगावरून, तुमच्या वर्णावरून भेदभाव होतात, त्याच्यामध्ये फसवेगिरी आहे. आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये कुठलीही फसवेगिरी नाही, त्यामुळे आपल्याला ते हवं आहे. I hope this makes sense. जय शिवराय मित्रमैत्रिणींनो.